श्रमाला नाही मोल अशी कुणब्याची कथा, श्रमाला नाही मोल अशी कुणब्याची कथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची.
और आमचा डोसकं कामातून गेले पार.
हो धाकले सरकार, काय झाले तुम्हाला? कशाला इतका डोक्यात राग घालून घेतलाय?
अरे बिबट्या, तुला माहिती ना त्या गुल्ल्यानी कशा काल कुरडोड्या केल्या तुमच्यावर त्या.
जाऊ द्या ना धाकले सरकार, कशाला एवढं डोकं राग आणि हे करून घेताय तुम्ही?
अरे तुम्हाला काल त्यांनी कशा पोलिसांच्या ताब्यात दिलत.
समज खरं हाय, पण तुम्ही असताना आमच्या केसाला बी हात लावायची कोणाची हिंमत नाही.
अरे ते आम्हाला पण समजतंय, पण
पण काय धाकले सरकार,
अरे आज तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात दिलं, उद्या काही बी कुठं ना करीन ती बेन.
तसं नाही धाकले सरकार, तुम्ही एखाद्याकडे जरी रागाने पाहिलं तरी ते चकत असं चळमळ कापतोय आणि तुम्ही नुसतं गुल्लू दादा गुल्लू दादा करताय.
अरे बिबट्या, तसं नाही, एखाद्या गोष्टीकडं कानाडोळा जर केला ना तर अजून ते बेनं काहीतरी कुटाणा करील, त्याची वेळीच नांगी ठेचली पाहिजे.
मग आता काय ठरवलं तुम्ही, काय करायचं आता?
काय ठरवले म्हणजे आज त्या गुल्लूदादाचा कार्यक्रमच झाला पाहिजे. समधी हत्यारे घ्यायचे, तयार ठेव हत्यारे घे.
समधी हत्यारे बर लगेच आणतो.
आज त्या गुल्लूदादाचा कार्यक्रमच करतो.
समधी हत्यारे तयार आहेत धाकले सरकार, चला आज त्या गुल्लू दादाचा कार्यक्रमच करू आपण.
चल रे, आज त्या गुल्लूदादाचा, चला आज त्या गुल्लूदादाचा शेवटचा दिवस असेल.
चला चला.
अ दाखले सरकार, कुठे निघाला आणि कुणाचा शेवट लावायचं म्हणले तुम्ही?
थोरले सरकार, पाणी फार डोक्यावरून चाले, आता सुट्टी नाही त्याला. चल रे.
थांबा, ओ दाखले सरकार, काय झालंय ते आम्हासनी बी कळवते की जरा.
त्या गुल्लू दादानी बिबट्या आणि काळ्याला दोघांना बी पोलिसांच्या ताब्यात दिलत. नशीब तो चिंग्या बाहेर होता म्हणून आमाशनी कळलं, नाही तर यांना आतमध्ये टाकलं असतं दोघांना पण.
ओ दाखले सरकार, थोडं थंड व्हा. अजून कोणत्या वेळी काय करायचं ते तुम्हाला नाही कळायचं अजून.
म्हणजे त्यांनी कुरगुड्या करायच्या आणि आम्ही शांत बसायचं? तुम्हीच तर म्हणता ना वेळ आली की फणा काढलाच पाहिजे म्हणून.
होय म्हणतोय की आम्ही, पण इतक्या किरकोळ कामासाठी फणा काढायची काय गरज आहे?
थोरले सरकार, तुम्ही किरकोळ समजताय का? कारण बिबट्याला आणि काळ्याला गाडीत चालवलं होतं, उद्या आमच्या बाबत बी असं घडलं तर?
ओ दाखले सरकार, तुम्हाला सांगितलेलं कळेना झालंय काय? राहिला विषय तुमचा, जर तुमच्या केसाला कोणी धक्का लावला तर आम्ही त्या गुल्लू दादाला उभा गाडू उभा. आता फक्त सबुरीने घ्या.
ठीक आहे दादासाहेब, चल रे बिबट्या, आपलं काम बघू.
शिवरत्न सेल्स, ॲस्ट्रल, जगवार, जल, इस्को, पर्ल व वेल कंपनीचे अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारचे प्लंबिंग मटेरियल उपलब्ध. आजच भेट द्या शिवरत्न सेल्स या भव्य अशा शोरूमला. महालक्ष्मी चौक, काष्टी, शिवरत्न कॉम्प्लेक्स, प्रोप्रायटर दरेकर बंधू. मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी.
बिबट्या, आज त्या गुल्लूदादाचा मुडदाच पाडला असता, पण थोरल्या सरकारमुळे गप्प बसायची पाळी आली.
जाऊ द्या हो दाखले सरकार, कशाला एवढा राग धरताय?
जाऊ द्या काय, अरे तू किती बी सोडून दे म्हणला तरी मला दम निघणार नाही. त्या गुल्लूदादाला नुसता दम तरी भरलाच पाहिजे.
होय चला की मग.
चल रे.
हे चित्त्या, लई गरम होतंय, उन्हाने नको नको केलंय रे.
दादा चला पवायला जाऊ आपण.
आता कसं माझ्या मनासारखं बोलला.
नाही.
चल जाऊ मग पवायला. चल मग जाऊ पवायला.
चल दादा.
चित्त्या, कस काय विहीर, कस काय पाणी, असल्या विहिरीत पवायची मजाच वेगळी बघ.
बस का दादा, मग काय?
आता बघ तासभर बाहेरच येत नाही बघ. चित्त्या, आपण आलो खरं, पण टावेल अंडरपॅन्ट आणली का?
अरे दादा हे काय आणलं की टावेल बिवेल.
Om agencies आपल्या घराला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या tiles, granite, marble, stone trading and wholesaler. अधिकृत विक्रेते मिलेनियम स्टाईल्स, नगर दोन रोड, काष्टी, बळी बाजारासमोर, Kashti. Proprietor Mahesh Paspute. Mobile number एक्क्याण्णव पंचावन्न अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
पळकुटे, गुल्लूदादासोबत काही चर्चा झाली का नाही?
नाही साहेब, काय चर्चा नाही झाली.
ते थोरले सरकार, धाकटे सरकार असे सहजासहजी आपल्या जाळ्यात सापडणार नाहीत.
हो साहेब.
पळकुटे, तुम्ही गुल्लूदादाची भेट घ्यायला पाहिजे होती. आपल्याला गुल्लूदादाची चांगली मदत होणार आहे.
साहेब, गुल्लू दादा म्हणजे ईदभर असले की हातभर सांगणारा माणूस आहे. स्वभाव पण त्यांचा थोडा विचित्र आहे.
तुम्ही म्हणताय ना ते बरोबर आहे. तो माणूस गुल्लूदादा कसा आहे ते ते थोरले सरकार आणि धाकटे सरकार या गुल्लूदादांचं जे वैर आहे त्याचा आपल्याला नक्की फायदा होईल.
मला काही समजलं नाही साहेब.
ठीक आहे, मी तुम्हाला समजून सांगतो. कसं आहे, थोरले सरकार आणि गुल्लूदादा यांच्यामध्ये वैर आहे.
आता लक्षात आलं बघा साहेब.
हम्म
मी गुल्लू दादाची जाऊन भेट घेतो.
गुल्लूदादा यांच्या विरोधात कंटिन्यू राहणार. यांचं वैर असल्यामुळं.
विठ्ठला, पाऊस सुरू होतो. ए रखमा, रखमा, विठ्ठला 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 विठ्ठला, गा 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 गा. ए रखमा, अरे पेरणी तर झाली र, शिरपाकडून पाणी घेऊन दिलंय आणि ही अवकाळी चालू झालंय. विठ्ठला,
वय बघा धनी, पाऊस बी आपल्या समध्यांची परीक्षाच बघतोय बघा.
पाऊस जर लय झाला तर दुबार पेरणी करावं लागल. आधीच थोरल्या सावकाराकडून कर्ज काढलंय र, लय अवघड होईन र बाबा.
नका काळजी करू धनी, होईल की पाऊस बी बंद. हा, त्या देवाला आपली काळजी आहेच ना, तो घेईल सगळी आपली काळजी. नका लय काळजी करू.
अरे काय का नाही बघ, यावेळेस निसर्ग पीक कोपलाय र, आणि नाही पीक हाती लागलं तर सावकाराचं पैक कसं द्यायचं आणि वर्ष कसं काढायचं र.
काय झालं रे दादा, लय काळजीत दिसतोय या.
अरे किसना, सर्व तू बघतोय र, सावकाराकडून कर्ज काढून पेरणी केली आणि अवकाळी पावसाने थायमान घातलंय. मला तर जागावं का मारावं असं झालंय बघ.
दादा अरे किती अडचणी आल्या ना तरी घाबरायचं नाही रे. या किसना कशासाठी आहे? वेळ आली ना तर दुसरीकडे कामाला जाईन बघ, तू नको काळजी करूस.
अरे किसना, तो हाय म्हणून तर मला बळ येतय र. अरे किसना, किती अडचणी आल्या ना तो हाय तवर मी नाही घाबरत बघ.
बळी दादा, वहिनी कुठे आहे हो?
हो हाय की, ये ये बस. ए रखमा, राधा आली बघ, ये बस.
ए राधा, तू कशा पाय आलीस ग इथं?
अरे येऊ दे की, तुला काय होतंय?
काय ग राधा, काय काम काढलंस?
अहो रखमा वहिनी, आमच्या शाळेतल्या पोराला चांगली नोकरी लागली
होय,
आणि पेपरात बातमी पण छापून आली या.
अरे पोरग चांगलं शिकलं असन तवा त्याला नोकरी लागली.
हो, लय शिकलय ती.
तू पण का नाही शिकली मग? तुला बी लागली असती की नोकरी.
अण्णाकडे पैसे नव्हतं मला शिकवायला, पण बळी दादा तुम्ही मुक्ताला आणि पिल्ल्याला चांगलं शिकवा मात्र.
अरे तुझ्या अनाकडं पैक नव्हतं, आमच्याकडं तरी काय पैक आहेत होय र. खरं हाय तुझं, शिक्षणा बगर काय खरं नाही र.
रखमा वहिनी, जाऊ का हो मी?
थांब की राधा, बाई जरा चहा घेऊन जा.
नको नको, मला जावं लागन, माय वाट बघत असन.
बर बर ये, सावकाश जा बर का.
हम्म हम्म.
रखमा, राधा म्हणती ती पण खरं आहे र. मुक्ताला आणि पिल्याला शाळेत घालावं लागल, ती आता मोठी झाल्यात.
त्यासाठी पैक लागतील की. आ शाळेची वह्या, पुस्तक, कापड समद घ्यावं लागल.
करू काहीतरी, नको काळजी करू तू.
वय धनी.
खास नॉन व्हेज खवयांसाठी आजचा दिवस आहे खास, काही बनवूया झकास. तर विचार नका करू आणि चला आता जाऊया समाधान चिकन, फिरोज शेख यांचे समाधान चिकन सेंटर. स्वच्छ व ताजे चिकन मिळण्याचे एकमेव ठिकाण, जय भवानी चौक, Kashti. Proprietor Firoz Shaikh. Mobile number नव्याण्णव साठ एकवीस झिरो पाच दहा.
ए रखमा, म्या येतो रानात जाऊन, तवर तू भाकरीच बघ.
वय या की.
इठला.
वहिनी, म्या बी आलो बघा जाऊन, जरा फिरून येतो.
ग बंगल्यावर कामाला जायचंय, लक्षात आहे का तुझ्या?
अगं होय आई, उरकलंय माझं. हे बघ की आई साहेबांनी दिलेली कापड बघ घातली.
छान दिसतेत कापड बर का.
हम्म.
गुणाची पोर आहे ग बाई माझी. काम बिम उरकलेत घरातले ना?
हो आई, सगळं झालंय. भाकरी केल्यात आणि झाडून पण काढून ठेवले.
बरं, मी सरपणाला जाते, तू का बंगल्यावर कामाला जाताना अण्णाच्या पाया पडून जा.
हम्म. बर बर.
हं?
हा हा.
अण्णा, मी चालले बंगल्यावर कामाला.
हा. बर.
भूक लागली तर भाकरी करून ठेवल्यात.
बर बर.
अण्णा, मी चालले बंगल्यावर कामाला.
हा. बर.
भूक लागली तर भाकरी करून ठेवल्यात.
बर बर.
जाऊ का?
हा, मन लावून काम कर चांगलं.
बापा,
हा.
जाऊ का?
हा हा, चांगलं मन लावून काम कर.
हा हा. मयुरी, भूक लागली तर अण्णाला भाकरी वाढ.
बरं.
आणि आई उस्तावर घराकडे लक्ष ठेवू. मी जाते बघ.
श्री साई सिद्धी फुटवेअर, सर्व प्रकारचे multi brand family footwear store, सर्व प्रकारचे चप्पल, लेडीज सँडल, शूज तसेच बेल्ट, पर्स, लहान मुलांचे शूज योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण साई सिद्धी फुटवेअर, नगर दोन road, Indraprastha complex, Kashti. Proprietor Umesh Mane. Mobile number एक्क्याण्णव एकसष्ट पंधरा झिरो पाच डबल झिरो.
चित्ते, तुला माहिती आहे का आमच्या विहिरीत किती मासे आहेत?
खरं का दादा?
मग काय खोटं सांगतो काय तुला मी? लय मोठे मोठे मासे आहेत आमच्या विहिरीत.
होय होय दादा, किती किलोचं मासे असेल इथं?
इथं तीस चाळीस आणि एक मासा आहे ना तीनशे किलोचा मासा आहे, तीनशे किलोचा.
हा होय.
ऍक्शन.
काय दादा, इतकं मोठं मासा असतात बरं राव.
अरे त्याला रोज तीन भाकरी आणि दोन टाइम दुधाचा रतीब लावलाय.
हा काय दादा, माशाला एवढं का दुधाचा रतीब असतं होय?
गप म्हणलं ना तुला, गप बस.
दादा चला जाऊया.
अरे भुजंग, ए भुजंग, का अडवलाय आमचा रस्ता? हा?
आम्हाला भुजंगराव म्हणतात आणि तू म्हणजे दोन तोंडाचं मांडूळ, तवा तुझं तोंड ठेचलंच पाहिजे.
ए भुजंग, तू नावाचा जरी भुजंग असला ना तरी तू दोन तोंडी साप आहे साप, कळलं का?
ए गुल्लू, तोंड सांभाळून बोल नाही तर.
नाहीतर तू ह्या माकडाच्या जीवावर उड्या मारायला निघाला का? होय रे भुजंग, या गुल्लू दादाला डसायला निघाला तू?
अरे ही माकडेच तुला लय झाली. या भुजंगरावला तुला हात लावायची सुद्धा गरज पडणार नाही. ही माकडेच तुझा कार्यक्रम करून टाकतील. <laughs> हिसाबात राहायचं, समजलं? परत भुजंगरावच्या नादी लागायचं नाही.
तवा समोरासमोर भिडल्यावरच कळन. तवा शिस्तीत राहायचं शिस्तीत, आणि ह्या गुल्लू दादाला पोकळ धमक्या द्यायच्या नाही. आलं का लक्षात?
धाकले सरकार याचा माज मोडायलाच पाहिजे.
होय, नीट राहायचं. काय
बघून घेणे चाल चल जा, चाल.
बघतो.
हा घे बघून चाल.
गुल्लू दादाशी वाकडं नदीला लाकडं.
ही बेन असं ऐकणार नाही. सांगितलं ना तुला, परत आमच्या नादी लागायचं नाही.
ए भुजंग, सोड माझी गतांडी.
तुला काय सांगितलंय? आमच्या नादी परत लागायचं नाही.
तुला सोड म्हणलं ना.
परत तुला सांगतोय, आमच्या नादी लागायचं नाही.
ए भुजंग, सोड गतांडी.
शेवट शेवटचं सांगतोय तुला
गचांडी सोड भुजंग.
गुल्लू, शेवटचं सांगतोय तुला, आमच्या नादी लागायचं नाही, समजलं?
ए भुजंग, सोड माझी गचांडी.
अरे मस्ती आहे का तुम्हाला? हा, सगळं अख्खं गाव माजून ठेवलं तुम्ही. ए चल चल टाका आतमध्ये त्यांना, चल.
ए भुजंग, ए.
काय मस्ती लावली हो तुम्ही? सगळ्यांना बघतोय मी, मस्ती लावली मस्ती तुम्ही.